एका विशेष मोहिमेअंतर्गत मुंबई पोलिसांनी तीनशे सत्तेचाळीस हरवलेले आणि चोरीला गेलेले Mobile Phone त्यांच्या मालकांना परत केले आहेत. या फोनची एकूण किंमत सुमारे छप्पन्न पूर्णांक तीस शतांश लाख रुपये आहे. काल सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी Sion येथील नॉर्थ इंडियन असोसिएशनमध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, जिथे डी सी पी झोन चारच्या नेतृत्वाखाली ही मोठी कामगिरी पार पडली. हे सर्व फोन दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस दरम्यान Mumbai च्या मध्यवर्ती भागातून, ज्यात Sion, भोईवाडा, माटुंगा, एन्टॉप हिल, रफी अहमद किदवई मार्ग आणि वडाळा ट्रक टर्मिनस पोलीस ठाण्यांच्या हद्दीतून चोरीला गेले होते. या तक्रारींवर आधारित मुंबई पोलिसांनी सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्ट्री म्हणजेच C E I R पोर्टलचा वापर केला. हे एक असे तंत्रज्ञान आहे जे चोरीला गेलेले फोन शोधून काढण्यास आणि त्यांना ब्लॉक करण्यास मदत करते. जेव्हाही या फोनमध्ये नवीन सिम कार्ड टाकले जाते, तेव्हा C E I R portal पोलिसांना त्याची लोकेशन आणि वापरणाऱ्या व्यक्तीचे नाव, पत्ता पाठवते. यानंतर D C P Raghasudha R यांच्या नेतृत्वाखालील पोलीस पथकांनी देशाच्या विविध भागांमध्ये या फोनचा माग काढला. अनेकदा चोरांनी हे फोन दुसऱ्या राज्यांमध्ये विकले होते. पोलिसांनी ज्या लोकांनी नकळत किंवा जाणूनबुजून हे फोन विकत घेतले होते, त्यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांना कायदेशीर कारवाईची चेतावणी देऊन फोन परत करण्यास सांगितले.